तुला वंदनाही जिजामाऊली गे तुला. दिशा मुक्तदाही जिजामाऊली. भयातून मुक्तीला कुणाचीच नाही. जिजामाऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तहाजीस तूही. जिजामाऊली गे तुला वंदना. जसा संविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने.
यांचा जोडीने सत्कार होत आहे. आपण सर्वांनी त्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करावं.
उपस्थित माननीय तोतारे सर, मॅम, शिल्पी मॅम, तसेच रचिता मॅम आणि माझ्या सुंदर तयार होऊन आलेल्या सख्या मैत्रिणी आणि ज्येष्ठ श्रेष्ठ सम्राज्ञी या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करते. संक्रांतीनिमित्त आपण दरवर्षी मनोरंजनात्मक खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेत असतो आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या कार्यक्रमाची संख्या किती असते. जवळपास मागच्या वर्षी आपण 5000 खुर्च्या लावल्या होत्या आणि त्या ठिकाणी 5000 खुर्च्या लावून आपल्याला आणखी खुर्च्या बोलवाव्या वेळेवर लागल्या होत्या. परंतु असो, महिलांचा कल हा मनोरंजनात्मक कार्यक्रमामध्ये जास्त आहे, परंतु मार्गदर्शन सुद्धा झालं पाहिजे आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण घेतला पाहिजे. या मनोमिलन कार्यक्रम जे हळदी कुंकाचे होतात, तर हा एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला पाहिजे असं मला वाटतं. कारण की हळदी कुंकू आणि मनोमिलन जिथे अशा विषय असतात की तिथे स्त्रियांच्या आरोग्याचा सुद्धा विषय झाला पाहिजे. आणि जनरली असं असतं की बायका भेटल्या की त्यामध्ये विषय होतात त्यांच्या साड्यांबद्दल, मेकअपबद्दल आणि दागिन्यांबद्दल. तर मला असं वाटतं हे काही वाईट नाही आहे, पण चांगल्या गोष्टीसुद्धा शेअर झाल्या पाहिजे असं मला नेहमीच वाटत राहतं. आणि म्हणून महिलांचा सगळ्यात जवळचा विषय कोणता जर असेल तर तो म्हणजे तिचं आरोग्य. परंतु आपण बघतो की त्याबाबत ती अतिशय उदासीन असते. सगळ्या परिवाराची ती काळजी घेते, परंतु स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते आणि म्हणूनच याबद्दल आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं. शाहू परिवाराच्या माध्यमातून आपण दरवर्षी रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, रोगनिदान शिबिर असतील, तसेच सामाजिक कार्यातसुद्धा शाहू परिवाराचा मोठा पुढाकार असतो. आणि म्हणून जसं स्त्रियांनी आर्थिक सक्षम असलं पाहिजे असं मला वाटतं किंवा राजर्षी शाहू त्यासाठी काम करत असते. महिलांनी आर्थिक सक्षम असलं पाहिजे असं वाटतं, तसंच स्त्रियांनी आरोग्याबाबत सुद्धा काम केलं पाहिजे, आरोग्याबाबत त्या जागरूक असल्या पाहिजे असं वाटत राहते. आणि असं आहे की पैशानी श्रीमंत होणं जसं सोपं असतं, तसंच मैत्रीच्या धाग्यांचा उबदार स्वेटर मिळवणं फार आणि फार अवघड असतं. आणि याच मैत्रिणीला जर अशा कॅन्सरसारख्या दुर्धर आजारातून जावं लागलं तर ही कल्पना माझ्यासाठीच काय, आपल्या सर्वांसाठीच खूप कष्टदायक आणि त्रासदायक असते. आणि म्हणून या वाढत्या कर्करोगाला आणि कॅन्सरला आपण समूळ नष्ट केलं पाहिजे, त्याबद्दल जागृती झाली पाहिजे असं वाटतं. कधी कधी साधा आजार असतो, परंतु त्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि मग तो मोठा होत जातो आणि लास्ट स्टेजला आल्यानंतर आपल्याला बरेच स्त्रियांना आपले महत्त्वाचे अवयव गमवावे लागतात. आणि अशी आपल्याजवळ खूप उदाहरणं आहेत की ते आपल्याला म्हणजे सांगता येतील. म्हणजे खूप जवळचं उदाहरण आहे, औरंगाबादला राहत असताना जेव्हा आम्ही एक महिन्याच्या सुट्टीसाठी समर व्हॅकेशनमध्ये गावाकडे आलो आणि जेव्हा एका महिन्यानंतर परत गेलो तेव्हा असं कळलं की शेजारच्या मैत्रिणीला ब्रेस्ट कॅन्सर झाला होता आणि त्यामुळे तिला म्हणजे थोडं लक्ष न दिल्यामुळे तिला ब्रेस्ट काढावं लागलं. आणि ही कुठेतरी फार त्रासदायक घटना होती माझ्यासाठी की म्हणजे महिला काळजी घेत नाहीत. आणि मला असं वाटतं की आपले हे असे अनुभव फक्त माझ्यासाठी नाही तर आपल्या प्रत्येकीसाठी आहेत आणि खूप वेळा हे ऐकायला येतं आपल्याला. खरं तर प्रत्येक महिलेला जिज्ञासा असते आपल्या आरोग्याबाबत, परंतु संकोचामुळे म्हणा किंवा मग वेळेअभावी किंवा लाजेखातर म्हणा किंवा तिला तज्ज्ञ कोणीतरी मिळत नाही, त्यामुळे ती ह्या तिच्या जिज्ञासा लपून ठेवते किंवा त्याचं निरसन होत नाही. आणि जेव्हा मग असा काहीतरी वेगळा कार्यक्रम आपण घेण्याचं ठरवलं त्यावेळी मला डॉक्टर आशुतोष सरांचं नाव समोर आलं आणि आशुतोष सर हे ब्रेस्ट कॅन्सरचे तज्ज्ञ आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांच्याशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा त्यांनी या कार्यक्रमाचं कौतुकच केलं आणि मॅम नक्की आम्ही मार्गदर्शन करायला येऊ असं मला त्या दिवशी त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर शिल्पी मॅमसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या गर्भ कॅन्सरच्या तज्ज्ञ आहेत आणि त्या त्यात खूप मोठ्या कामसुद्धा करत आहेत. यामध्ये मला आमच्या माधवी मॅम बसलेल्या आहेत, त्यांचं खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी त्यांचं लाभलेलं आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जेव्हा शाहिनाताईंचं नाव मी घेण्याचं ठरवलं त्यावेळी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की स्त्रीमुक्ती चळवळ असेल किंवा सामाजिक महिलांसाठी काम करणे असेल, या ठिकाणी शाहिनाताई त्यासाठी काम करत असतात. जेव्हा मी त्यांना कार्यक्रमाची रूपरेषा किंवा कार्यक्रम असा ठेवते हे सांगण्यासाठी फोन केला तेव्हा सुद्धा त्या एका महिलेचा संसार वाचवण्यासाठी तिच्या घरी बसलेल्या होत्या, तिचं समुपदेशन करत होत्या. ही एक चांगली गोष्ट मला या ठिकाणी शाहिनाताईंची सांगायची आहे. डॉक्टर आशुतोष सरांशी जेव्हा मी कार्यक्रमाबद्दल बोलत होते तेव्हा असं लक्षात आलं की रचिता मॅम.
ज्या त्यांच्या वाईफ आहेत, तर त्यासुद्धा मुख कर्करोगाच्या मोठ्या तज्ज्ञ आहेत आणि त्यांना सुद्धा आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याची इच्छा आहे. म्हणून मग त्यांना आपण आमंत्रित केलं आणि त्यासुद्धा या ठिकाणी आपल्याशी संवाद साधणार आहेत.